मंत्री आकाश फुंडकर रंगले भक्तीत. मुख्यमंत्र्यांसोबत विठ्ठल महापूजेनंतर संत गजानन महाराज संस्थानच्या पालखी सोहळ्यात उत्स्फूर्त सहभाग. आषाढी एकादशीच्या शुभप्रसंगी संपूर्ण पंढरी नगरी विठ्ठल विठ्ठलच्या जयघोषात न्हालेली असताना राज्याचे कामगार कल्याण मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी भाविक भावनेने या पवित्र उत्साहात आपली उपस्थिती नोंदवली. याच दिवशी पहाटे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पार पडलेल्या महापूजेमध्ये त्यांनी उपस्थित राहून राज्याच्या आणि जनतेच्या कल्याणासाठी विठ्ठल चरणी साकडे घातले. विठुरायाच्या चरणाशी एकरूप होत त्यांनी मंत्रोच्चारांमध्ये सहभागी होत भक्तिभाव व्यक्त केला. महापूजेनंतर त्यांनी श्री गजानन महाराज संस्थान शेगाव यांच्या पंढरपूर मठात पारंपरिक पद्धतीने निघालेल्या पालखी सोहळ्यातही उत्स्फूर्त सहभाग घेतला. सुमारे एक तास मार्गक्रमण करत टाळ मृदुंगाच्या गजरात त्यांनी श्रीच्या पालखीला व हरिनामात मनोभावे सहभागी झाले.
काय शुभेच्छा?
दरवर्षी नित्यनियमाने मी पंढरपूर येथे वारी करण्यासाठी येत असतो. पण आपल्याला माहिती आहे की लाखो भाविक भक्त या वारीच्या निमित्तानं पंढरपूरला येतात. आज भगवंताच्या कृपेनं पाऊसही चांगला झालेला आहे. या वर्षीची वारी अगदी चांगल्या पद्धतीने इथे साजरी होते आणि आपण पाहिलं असेल की लाखो भाविक आज पंढरपुरात दाखल झाले आणि या दिवशी पांडुरंगाच्या चरणी हीच प्रार्थना करणार आहे की महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या, शेतकऱ्यांच्या जीवनात सुख, समृद्धी, आरोग्य लाभू दे. यावर्षी पीक चांगलं येऊ दे, पाऊस चांगला पडू दे आणि महाराष्ट्रावरचे संकट सर्व दूर होऊ दे, हीच ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो.
श्रीच्या चरणी सेवा हीच खरी प्रतिष्ठा आहे, असे त्यांनी यावेळी भावनिक शब्दात सांगितले. सामान्य वारकऱ्याप्रमाणेच नम्रतेने आणि श्रद्धेने त्यांनी सोहळ्यात सहभाग होऊन साधेपणाचा आदर्श घालून दिला. पालखी मठात पोहोचल्यावर त्यांनी शेजारतीमध्ये सहभाग घेतला. यावेळी उपस्थित वारकऱ्यांशी संवाद साधत त्यांच्या भावना जाणून घेतल्या. संस्थांच्या शिस्तबद्धतेचे आणि भाविकांच्या सेवाभावाचे त्यांनी मनपूर्वक कौतुक केले व हजारोच्या वारकरी यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या भक्तिमय सोहळ्यात मंत्री आकाश फुंडकर यांच्या साधेपणामुळे भाविकांमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली. यानंतर त्यांनी मंदिर परिसरात जाऊन श्री गजानन महाराजांचे पूजन अर्चन केले आणि विठुरायाच्या चरणी नतमस्तक होत भाविकांच्या कल्याणासाठी प्रार्थना केली. Yuva Kranti News, Shegaon.
जाता येते का पुढं?